हाय फ्रेंड, काय कसे आहे तुम्ही?
कसे आहेत तुम्ही? कुठे चालली तू?
मी स्कूलला चालले. बघा तुम्ही बघायचं का पप्पांनी काय आणलंय माझ्यासाठी गिफ्ट?
सावीसाठी गिफ्ट का आणले हे गिफ्ट तुला पप्पानी?
मस्त करायला स्कूलसाठी.
हां, स्कूलसाठी. आज काय आहे तुझ्या स्कूलमध्ये?
माझ्या कॉम्पिटिशन
कॉम्पिटिशन. कसले कॉम्पिटिशन?
कलरिंग.
कलरिंगची कॉम्पिटिशन. मग तू छान छान करणार आहे कलरिंग?
हो
हो का? अजून काय काय घेऊन चालली तू स्कूलमध्ये? क्रेयॉन्स पण घेऊन चालली आहे ना?
हो हो.
हम्म, हे टीचरनीच दिलेले क्रेयॉन्स आहे की नाही? हम्म. हां, आज सावीच्या स्कूलमध्ये काय आहे? कलरिंग कॉम्पिटिशन. त्यासाठी तिला स्कूलमध्ये मागवले एक्झाम पॅड आणि क्रेयॉन्स. पण कलरिंगमध्ये काय देणार आहे टीचर ग? कशाला कलर करायचा आहे?
मँगो, बनाना.
फ्रूट्स देणार आहे का?
हां
सांगितलं टीचरनी तुम्हाला काय देणार आहे?
काय मिस मिस म्हणते.
तूच म्हटली. बरं, टीचर जे देईल ना त्याला कलर करायचा. आपल्याला नाही माहीत टीचर काय देणार आहे, आहे की नाही? तर चला, जायचं का आता स्कूलमध्ये? ओके,
बाय बाय फिरे.
मग मी आल्यावर बोलते.
मी आल्या बोलते.
मी सांगते तुम्हाला आता काय आहे, काय होतं मला कलरिंग कॉम्पिटिशनमध्ये.
मी
सांग मन, मी आल्यावर सांगते.
काय आल्यासाठी करेन कॉम्पिटिशन
मध्ये काय होतं, मी कोणता कलर दिला.
म्हणजे काय होतं? मी कोणता कलर दिला?
तोपर्यंत तुम्ही जेवण करा
तो फिर तुम्ही जेवण करा,
आणि मला लाईक शेअर करा.
लाईक शेअर करा मला.
अजून काय? Like share
Like share subscribe.
ये.
Bye bye, thank you. Competition काय होतं माहिती का तुम्हाला? मँगो,
कोणता कलर दिला तू?
येलो,
आणि लीफला?
ग्रीन.
अरे वा. आता कुठे चालली तू?
आता आम्हाला आम्हाला आम्ही गावाला चाललोय.
बाय कर.
Bye, take care,
Take care. खिशी दे.
take care.
माझा फोटो बघा कलर करताना.
माझं खरं तरी फोटो बघा.